हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel Maddychi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत सगळ्यात सगळ्यात सोपी अशी अळूवडी. सो जे कोणी नवशिके असतील किंवा बॅचलर्समध्ये राहत असतील आणि त्यांना क्रेविंग झाली असेल की बापरे आपल्याला अळूवडी आता खायची आहे, सो तेही बनवू शकतात. अळूवडी इतकी सोपी रेसिपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. हे बघा, मागचा देठ त्याचा काढून घ्यायचा आहे आणि ही पानं लाटण्याने त्याच्या शिरा पूर्ण लाटून घ्यायचा आहे. हे कशासाठी करायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा वडी कट करू किंवा खाताना त्या शिरा आपल्याला लागणार नाहीत. सो त्यामुळे हा शिरा पूर्ण अशा लाटून घ्यायच्या आहेत आणि शक्यतो अशीच पानं घ्यायची आहेत. ब्राऊन कलर ही पानं खूप चांगली असतात आणि आता बाजारामध्ये खूप अवेलेबल असतात. सो त्यामुळे शक्यतो ही अशी पानं तुम्ही चूज करा. आणि त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे, इथे अर्धा लिंबू घेतलेला आहे, कोकमचा आणि गुळाचा रस घेतलेला आहे, आलं लसूणची पेस्ट, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट आणि तीळ आणि इथे आपली ही अळूची पानं घेतलेली आहेत. त्यासाठी आपण बॅटर तयार करून घेऊया. 1 कप आपण इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा कप आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने आपल्या अळूवड्या खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार आहेत. इथे आपण 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धणा पावडर, हे सगळं ऑप्शनल आहे. लाल तिखट आणि हा ओवा क्रश करून घ्यायचा आहे असा हातावरती. लाल तिखट तुम्ही मिरची किती वापरता ह्याच्यावरती तुम्ही त्यामध्ये ॲड करायचं आहे. आता इथे आपण ह्या 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतला होता, याची पेस्ट आपण टाकणार आहोत. इथे बऱ्यापैकी मी कोथिंबीर घेतली होती, कारण की आता कोथिंबीरचा सीझन आहे, त्यामुळे मी कोथिंबीर जास्त वापरली आहे आणि 8 ते 9 मिरच्या घातलेल्या आहेत. इथे कोकम आणि 1 गुळाचा खडा यामध्ये आपण भिजत ठेवलेला होता, त्याचं आपण पाणी घ्यायचं आहे हे गाळून असं. आमच्याकडे चिंच नव्हती म्हणून आम्ही कोकम टाकलेला होता. तुमच्याकडे चिंच असेल तर तुम्ही चिंच वापरा. आणि इथे तो अर्धा लिंबू घेतलेला, त्याचा रस काढून घेतलेला आहे आणि 1 चमचा आपण तीळ घातलेला आहे. आता आपण पाणी घालून छानपैकी याला मिक्स करून घेणार आहोत. ह्या बॅटरला कलर असा थोडा ग्रीनिश येणार आहे, कारण की मी कोथिंबीर आणि मिरचीचा जास्त वापर केलेला होता म्हणून थोडंसं ग्रीनिश येणार आहे. जर तुम्ही लाल तिखट जास्त वापरलं तर तुम्हाला असं रेड रेड बॅटर दिसेल. सो अशा पद्धतीने आपण हे छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. जेवढं तुम्ही बॅटर असं चांगलं हलवाल त्या तुमची अळूवडी कुरकुरीत होण्यासाठी मदत होईल.
हे बघा, छानपैकी असं मिक्स करायचं आहे. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचं. ह्या पद्धतीने तुमचे बॅटर झाले पाहिजे. तुम्ही जर जास्त पातळ कराल तर तुमची अळूवडी तेलकट होऊ शकते. आता आपण एक एक करून ह्या पानाला असं ते बॅटर लावून घेणार आहोत. छानपैकी लावायचं आहे, पूर्ण सगळीकडे ते बॅटर लागलं पाहिजे. आमची पानं मोठी असल्यामुळे चाळणीमध्ये लावता येत नव्हतं, सो मी परत ते पाटावरती घेतले होते. हे बघा, असे वरून ते पान आपण फोल्ड केलेलं आहे आणि सगळीकडून आणि पातळ थोडा लेअर द्यायचा आहे, जास्त जाड लेअर द्यायचा नाही आहे, नाहीतर ते असं पीठ खाल्ल्यासारखं लागतं अळूवडी. अशा पद्धतीने आपण हे लावून घेतलेलं आहे बॅटर. आता आपण दुसरं पान त्याच्या अपोजिट साईडला ठेवणार आहोत. हे बघा, उलट्या दिशेने ठेवायचं आहे. ह्याला पण सेम प्रोसेस तसंच लावून घ्यायचं. आपण फक्त 5 पानांची अळूवडी तयार करणार आहोत. तुम्हाला दिसेलच 5 पानांची अळूवडी किती तयार होत आहे. आणि ही अळूवडी करताना तुमचा काहीच पसारा होत नाही. तुम्हाला दिसत असेल काहीच पसारा झालेला नाही आहे आणि रोल करायचं पण झंझट राहत नाही. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवते तसं तुम्ही बॅटर लावून घ्यायचं आहे. प्रत्येक पान असं विरुद्ध दिशेने ठेवत जायचं आहे आणि हे असं चिपकण्यासाठी त्याला आपण पूर्ण बॅटर लावणार आहोत. असा त्याचा स्क्वेअर करून घ्यायचा आहे पानांचा. तुम्ही एक एक पान ठेवून पण त्याचा स्क्वेअर करू शकता किंवा सगळी पानं ठेवल्यावरती पण असं स्क्वेअर करू शकता. आपण सगळी पानं ठेवल्यावरती त्याचा स्क्वेअर करणार आहोत. हे बघा, आणि नंतर त्यावरती आपण तीळ वरतून पेरणार आहोत. तिळाने छान होते अळूवडी. हे बघा, असं दिसते पण एक खूप टेम्पटिंग दिसते. आता आपण एक चाळणी घेऊन चाळणीला थोडं तेलाने ग्रीस केलेलं आहे. चाळणीमध्ये आपण ते ठेवणार आहोत. किती झटपट झालेली आहे आपली अळूवडी. आता आपण इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर आपण ती चाळण त्या टोपावरती ठेवणार आहोत आणि चाळणीवरती घट्ट असं बसेल असं झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून वाफ बाहेर जाता कामा नये. आणि आपण फक्त 15 मिनटं आपण अळूवडी वाफवून घेणार आहोत. 15 मिनटं आपली झालेली आहेत. आपण चेक करूया अळूवडी आपली शिजली की नाही. असं आपण सुरीने चेक करणार आहोत. हे बघा, सुरी आतमध्ये घालून बघायची आहे की पीठ जर चिकटत असेल तर आपली अळूवडी शिजलेली नाही आहे, पण ही आपली परफेक्ट झालेली आहे. हे बघा, साईडला पण आणि मध्ये पण अजिबात पीठ लागत नाही आहे. सो आपली अळूवडी रेडी आहे. पूर्णपणे थंड झाल्यावरतीच अळूवडी आपण कट करणार आहोत.
आता आपण हे डिमोल्ड करून घेणार आहोत. हे बघा, तेल लावल्यामुळे चाळणीला अजिबात चिकटलेली नाही आपली. सो या पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत. माझ्याकडे सुरी छोटी असल्यामुळे कट एवढं व्यवस्थित होत नाही आहे. तुमच्याकडे मोठी सुरी असेल तर तुम्ही ती वापरू शकता. मोठ्या सुरीने पटकन कट होतं किंवा तुम्ही हे उलटी साईडने पण करू शकता कट. हे बघा, मी एक दाखवते तुम्हाला, साईडची आहे ही, किती लेयर्स मस्त छान सुटलेले आहे त्याला. पूर्ण चारी बाजूने तुम्ही बघू शकता, पूर्ण लेयर्स आहेत. अशा पद्धतीने मी सगळी आता कट करून घेणार आहे. हा मधला भाग बघा अळूवडीचा, मधल्या भागाला पण तेवढेच लेयर्स आहेत पूर्णपणे. आता आपण फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला कशी आवडते डीप फ्राय, शॅलो फ्राय, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये फक्त मी पहिले 2च अळूवडी करणार आहे फ्राय, कारण की तेलाचं टेम्परेचर कळण्यासाठी मी 2च टाकलेले आहेत. आणि ही आपण वाफवून घेतल्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागत नाही अळूवडी फ्राय करण्यासाठी. 2 ते 3 मिनिटंच आपल्याला अळूवडी फ्राय करायला लागतात. इथे मी थोडंच तेल टाकलं होतं. अशी सगळीकडून हलवून घ्यायची आहे आणि मग काढायची आहे. हे बघा, छान कलर पण आलेला आहे आणि पूर्ण घरभर सुगंध दरवळलेला आहे. कलर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. आता आपण जास्त जास्त टाकून फ्राय करणार आहोत. गॅस आपण मीडियम ठेवणार आहोत, जास्त स्लो करायचा नाही आहे. स्लो केला तर तुमची अळूवडी तेल पिऊ शकते. तुमची ही अळूवडी अर्ध्या तासामध्ये रेडी होते. जर तुमच्याकडे कोणी पाहुणे येणार असतील तर तुम्ही आदल्या दिवशी पण करून ठेवू शकता आणि ते आल्यावरती फ्राय पण करू शकता. फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि ही फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवस तुमची अळूवडी चांगली राहते. 1 मिनटं झाल्यानंतर आपण अळूवडी पलटी करणार आहोत. कलर किती सुरेख आलेला आहे आपल्या अळूवडीला आणि लेयर्स पण दिसत असतील तुम्हाला. आहे ना सोपी पद्धत. जे नवशिके असतील, ज्यांना रोल करता येत नसेल त्यांच्यासाठी खूप सोपी पद्धत आहे ही.
अरे कचरा घालते आणि मग करायला घेते, म्हणजे मग गरम गरम.
हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळ्या अळूवड्या तळून घेणार आहोत. कलर दिसत असेल तुम्हाला किती सुरेख आलेला आहे आणि सुगंध तर काय विचारूच नका. सो आपल्या अळूवड्या सगळ्या रेडी आहे. तुम्हाला दिसत असेल अजिबात तेल वगैरे खेचलेलं नाही आहे अळूवडीनी आणि 5 पानांमध्ये इतक्या साऱ्या अळूवड्या रेडी झालेल्या आहेत. जर तुम्ही रोल करून केल्या तर एवढ्या वड्या तयार होणार नाहीत. खूपच सुरेख झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा या श्रावण महिन्यात. आणि कशी वाटली आमची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि चला तर मग, till then take care, bye.